मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीवर जेवणाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खळबळ उडाली आहे. नागरी विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी सोमवारी मध्यरात्रीच अधिकाऱ्यांची बैठक घेत हजेरी लावली. या बैठकीनंतर भारतीय विमान प्राधिकरणाने इंडिगो एअरलाइन्स आणि मुंबई विमानतळाला कारणे दाखवा नोटीस दिली आहे. काय आहे प्रकार? इंडिगोचे कंपनीचे विमान चौदा जानेवारी रोजी गोव्यावरून दिल्लीकडे जात होते. विमान काही अडचणीमुळे दिल्लीला न जाता मुंबईला वळवण्यात आले. हे विमान उड्डाणास बारा तासाहून अधिक तास लागले. त्यामुळे प्रवासी कमालीचे वैतागले. प्रवाशांनी विमानातून थेट खाली उतरत धावपट्टीवर ठाण मांडले. जेवण धावपट्टीवर सुरू केले. एखाद्या गार्डनमध्ये किंवा शेतात बसून काही खातो त्याप्रमाणे चक्क विमानतळाच्या धावपट्टीवर प्रवासी जेवत होते. प्राधिकरणाकडून नोटीस. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विमानतळ प्राधिकरणाकडून नोटीस दिली आहे. त्यात म्हटले आहे की कंपन्यांचे परिस्थितीचा अंदाज आला नाही. प्रवाशांसाठी विमानतळावर योग्य सुविधा दिल्या नाही. प्रवाशांना विश्रांती कक्ष व अल्पोपहार यासारख्या मूलभूत सुविधाही दिल्या नाहीत. विमानाला कॉन्टॅक्ट स्टँडऐवजी रिमोट सी थ्री थ्री देण्यात आले. त्यामुळे प्रवाशांचा त्रास आणखी वाढला.